नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कसे आहात, बरे आहात का शेतकरी मित्र हो? काय माहीत कोणी सुखी आणि कोणी दुखी. आपल्या महाराष्ट्रात काही मोजकीच लोक सुखी असतील आणि बाकी चालवत असतील कसाबसा आपला गाडा. आणि पावसाने महाराष्ट्रात थैमान घालून सगळ्या शेतकरी लोकांचे नुकसान करून शांत झाला आहे आता. आणि आणि अजून दिवाळी आली लगेच, पण कोणाची दिवाळी चांगली होईल? शेतकऱ्याची तर नाहीच होणार बाबा. पण मजूर लोक जे आहेत, जे छोटे छोटे व्यापारी आहेत, व्यावसायिकदार आहेत, ते कशीबशी दिवाळी साजरी करतील. आणि आपले पुढारी लोक, नोकरदार लोक, मोठमोठाले व्यापारी लोक, दुकानदार लोक यांची दिवाळी मात्र आनंदात होईल. पण आपल्या शेतकऱ्याची दिवाळी सुखी समाधानी होईल का नाही याची आपल्याला माहितीच आहे. आपल्या महाराष्ट्र शासनाने एक घोषणा केलेली आहे शेतकऱ्यासाठी की प्रत्येक हेक्टरी सतरा हजार रुपये सरसकट विमा पीक विमा मंजूर केला आहे आणि ते कोणाकोणाला मिळणार याची थोडीफार माहिती मिळाली आहे. राज्यात सगळ्यात मोठी अतिवृष्टी झालेली आहे आणि पूर पण काही भागात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे पीक वाहून गेले, जनावरे वाहून गेली, घरे वाहून गेले आणि शेतकऱ्याचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्य शासनाने मदतीचे एक पॅकेज जाहीर केलेले आहे. अशी घोषणा म्हणजे राज्य शासनाने केली आहे. या घोषणेनुसार अतिरिक्त मदत म्हणून शेतकऱ्याला प्रति हेक्टरी दहा हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे ठरविले आहे. तसेच नुकसान भरपाईची मर्यादा देखील वाढविण्यात आलेली आहे. दोन हेक्टरवरून तीन हेक्टर करण्यात आलेली आहे आणि विशेष म्हणजे के वाय सी रद्दसुद्धा केलेली आहे. आता सरळ थेट मार्ग म्हणजे ॲग्रीस्टॅक या डेटा आधारे नुकसान भरपाईची मदत केली जाणार आहे. या सर्व महत्त्वाचे या सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीक विमा भरलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई देण्याचे महत्त्वाची घोषणा मुख्यमंत्री साहेबांनी या माध्यमातून केलेली आहे. की सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पीक विमा भरलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये मिळणार आहेत. विम्याची प्रक्रिया आणि पात्र शेतकरी कोण असतील तर ते म्हणजे राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात दोन हजार एकोणसाठ महसूल मंडळामध्ये शंभर टक्के नुकसान झाल्याचे दाखवण्यात आलेले आहे. म्हणजे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामधील दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये विशेषतः दोन हजार एकोणसाठ महसूल महामंडळे त्यामध्ये शंभर टक्के नुकसान झाल्याचे दाखवण्यात आले आहे. तसेच त्यांना पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा दे देखील मंजूर होणार आहे. त्यामुळे घोषित केलेल्या सतरा हजार रुपयांची रक्कम ही अंतिम असू शकते असेही संकेत दिलेले आहेत. यामुळे या महसूल महामंडळामधील पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाची नुकसान भरपाई सरसकट मिळणार आहे. ही घोषणा दिलासादायक असली तरी पीक विम्याची रक्कम यील्ड बेस उत्पादन आधारित सूत्राने मंजूर होते, ज्यात मागील वर्षाची सरासरी उत्पादकता पाहिली जाते. अनेक वर्षापासून उत्पादकता वा ढासळल्यामुळे या सूत्राच्या आधारे पीक विम्याची रक्कम कधीही पंचवीस हजार रुपयांच्या वर जाऊ शकत नाही. त्यामुळे घोषित केलेली सतरा हजार रुपयांची रक्कम ही अंतिम असू शकते असेही संकेत मिळत आहेत. तर मित्रांनो, ही थोडीफार माहिती मिळाली आहे मला, म्हणून मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. तरी सर्वांचे धन्यवाद. जय महाराष्ट्र.